तु ह्या आईचं बघूनच नाही होती का तुमच्या घरात ताटली होती बघा मंडळी आता ताटलीवर आली पायीच्या आईने संसार केला इकून आलं तिकून आलं म्हणती माझ्या ताटली माझ्या आईची मा ताटली हे ह्या आईची ताटली अहो एवढच नाही होती का तुमच्या घरात पळी होती आता एवढी एवढ्या पळीवर आली येऊन जाण म्हणती होती का पळी होती का पळी अगं तू आईची पळी तिकडे जाऊन दे का तुमच्या घरात होती फुकणी फुकणी एक दिवस चूल फुकायला गेलो साऱ्या गाव गवड्याचा तिची आईची फुकणी अशी मागून धुरून पुढून धुर आणि ह्या आईची फुकणी सगळं होती का तुमच्या घरात टीव्ही होती बाबा बाबा आता तो पर दवाखान्याच्या खाली ऍडमिट करायला निघाली अगं टी वी नाही टीव्ही टीव्ही चित्र दिसते ते भूषण सांगते आई मग आपल्या आई बाबाचं भूषण सांग ना